नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयाच्या समोर उभा आहे आणि तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी आपले कामगार नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कार्य करतात कंत्राटी पद्धतीवर, ते कामगार इथे बसलेले आहेत. निळ्या साडा निळ्या साड्यांमध्ये, निळ्या कपड्यांमध्ये, म्हणजे साधारणपणे नवी मुंबईकरांना माहिती पडलं असेल की हे जे कामगार आहेत ते एक्झॅक्टली कोणते कामं करतात आणि हे सर्व कामगार आज इथे गेली सहा दिवसांपासून, म्हणजे आता सहा दिवस सहावा दिवस आहे, ते इथे आमरण उपोषण यांचं चालू आहे. आपल्यासोबत लाड साहेब आहेत, कामगारांचे नेते, त्यांच्या बरोबर आपण संवाद साधणार आहोत की एक्झॅक्टली हे जे आमरण उपोषण सुरू आहे कामगारांचं, हे काय आहे, हे कामगार कुठले आहेत, म्हणजे कोणत्या विभागात काम करतात आणि कोणत्या ह्याच्यावर, कोणत्या स्तरावर काम करतात किंवा कोणत्या प्रक्रियेमध्ये काम करतात. मंगेशजी, मला सांगा, हे जे उपोषण सुरू आहे हे एक्झॅक्टली काय आहे? कारण की महापालिका मुख्यालयासमोर आहे उपोषण सुरू. ह्याच्या अगोदर पण आपण अनेक आपण अनेक आंदोलनं केलेली आहेत, उपोषणं केलेली आहेत, पण हे आमरण उपोषण आज आपण जे पुकारलेलं आहे आणि सहावा दिवस आहे आजचा, तर एक्झॅक्टली हे आंदोलन तुमचं कामगारांचं का सुरू आहे?
नवी मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये सतरा लाख सहाशे क्षेत्रफळ चौरस मीटर क्षेत्रफळाचं उद्यान आहे. महापालिकेच्या धोरणाप्रमाणे बावीसशे चौरस मीटरसाठी एक कामगार अशा पद्धतीने साधारण साडेसातशे कामगार या ठिकाणी माली कामगार कामाला असायला पाहिजेत. आज फक्त या ठिकाणी साडेचारशे कामगार कामाला आहेत. आज हे ते उपोषणाला बसलेले कर्मचारी आहेत ते सेवानिवृत्त चाळीस महिला कर्मचारी आहेत, त्यांनी आपल्या आयुष्याची तीस वर्ष या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांना आता त्यांची सेवानिवृत्ती झालेली आहे. एक साधारण सेवानिवृत्तीनंतर त्याच्या वारसाला कामाला घेतलं जातं. आज त्यांच्या वारसांना कामाला घेतलं गेलं आहे आणि त्यांना बारा हजार रुपये पगार देण्यात येतोय. अडचण अशी आहे की महानगरपालिका बावीसशे क्षेत्रफळा बावीसशे क्षेत्रफळ चौरस मीटर क्षेत्रफळासाठी पंधरा रुपये अकरा पैसे या दराने साधारण तीस हजार रुपये एका कॉन्ट्रॅक्टरला देते, एका कामगारासाठी एका महिन्याला. जर कामगाराला कॉन्ट्रॅक्टरला तीस हजार रुपये दिले जात आहेत, अशा वेळी कामगारांना फक्त बारा हजार रुपये पगार दिला जातोय आणि मधले अठरा रुपये अधिकारी ठेकेदार मिळून हडप करतायत. आणि आमचं हेच म्हणणं आहे की जे कामगार काम करतायत त्यांना त्यांच्या हक्काचं वेतन, त्यांचं किमान वेतन, त्यांचे जे पैसे महानगरपालिका देणार आहेत ते पैसे त्या कामगारांना मिळावेत, ही आमची मागणी आहे.
तुम्ही सांगितलं की अधिकारी ह्याच्यामध्ये कंत्राटदार आणि म्हणजे कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार जो आहे आणि अधिकारी जे आहेत त्यांच्या संगनमताने हे अठरा रुपये खाल्ले जात आहेत. एक्झॅक्टली कोणते अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असं तुम्हाला वाटतं?
त्याच्यामध्ये गार्डनचे गवळी म्हणून अधिकारी आहेत, गिरी म्हणून अधिकारी आहेत, कांबळे म्हणून अधिकारी आहेत. त्यांनी त्यावेळी त्यांनी ही निविदा प्रक्रिया राबवली होती. त्यांनी पंधरा रुपये अकरा पैसे हा दर निश्चित केला होता बावीसशे चौरस मीटरसाठी. एका चौरस मीटरला पंधरा रुपये अकरा पैसे याप्रमाणे बावीसशे चौरस मीटरला तीस हजार रुपये दर ह्यांनी ठरवून दिलेला आहे. आणि असं असतानाही आज ते जाणून बुजून दुर्लक्ष करून ह्या पैशाची चोरी होण्यास चोरी करण्यास ठेकेदाराला मदत करत आहेत. आणि साहजिकच आहे, जर ठेकेदारांची चोरी होते आणि अधिकारी त्याला मदत करतात त्यामुळे ते त्यामुळे इन्व्हॉल्व आहेत, हे माझा स्पष्ट आरोप आहे.
मंगेशजी, मला सांगा की ही जी आर्थिक लूट आहे किंवा आर्थिक इनजस्टिस, आपण आर्थिक अन्याय बोलू शकतो या कामगारांच्या सोबत, कधीपासून सुरू आहे असं तुम्हाला वाटतं?
हा मागच्या नऊ महिन्यापासूनचा घोटाळा आहे. नऊ महिने माझ्या कामगारांनी काम केलंय आणि या नऊ महिन्यामध्ये ह्यांना हे पैसे कमी मिळालेले आहेत. मागचे सहा महिने वारंवार पत्रव्यवहार सुरू आहे. महापालिका अधिकारी ठेकेदारांना पत्रव्यवहार करतायत की तुम्ही किमान वेतन द्या, असं असतानाही किमान वेतन दिलं जात नाहीये. सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की मी तुम्हाला सांगितलं सतरा लाख क्षेत्रफळासाठी साडेसातशे कामगार पाहिजेत, साडेचारशे कामगार काम करतायत, तीनशे कामगारांचे महिन्याला तीस हजार या पद्धतीने साधारण चौपन्न ते पंचावन्न लाख रुपये दर महिना चोरी होत आहेत. यासाठी मी वारंवार आयुक्तांना कळवतोय, यासाठी वारंवार मी उद्यान अधिकाऱ्यांना कळवतोय, तरी सुद्धा त्याकडे जाणून दुर्लक्ष केलं जात आहे. आणि मागच्या दीड महिन्या वर्षापासून हा प्रकार सुरू आहे. मला अत्यंत खेदजनक बोलावं लागतंय की आयुक्त शिकून आयुक्त झालेत का पैसे भरून आयुक्त झालेत. एवढी गोष्ट जर मी पुराव्यानिशी सादर केली आहे त्यानंतरही आयुक्त दुर्लक्ष करतायत, याच्या मागे यांचे आर्थिक हितसंबंध आहेत हे सरळ सरळ स्पष्ट होत आहे. यासाठी मी लोकायुक्तांकडे कंप्लेंट केली आहे की माननीय आयुक्तांच्या ह्या सर्व व्यवहाराची तपासणी करा. मी पोलिसांना पत्रव्यवहार केलेला आहे, पोलिसांनी आयुक्तांना पत्र दिलंय की तुम्ही याच्यातली चौकशी थांबा, चौकशी करा आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्हाला अवगत करा. मागचे दोन महिने झाले पोलिसांनी आयुक्तांना पत्र दिलंय, दोन महिन्यामध्ये आयुक्तांनी कोणतीही चौकशी केली नाही, पोलिसांना अवगत केलं नाही. आज आम्ही ते उपोषणाला बसलेलो आहोत, सहावा दिवस आहे, तरी सुद्धा महापालिका आयुक्त इथून जातात, आम्हाला बघतात, पण त्यांचा थोडाही असा विचार करत नाहीत की हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, महानगरपालिकेची होणारी लूट कुठेतरी थांबली पाहिजे, त्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, अशी कोणतीही भावना सन्माननीय आयुक्तांची, सन्माननीय उप उपायुक्तांची दिसून येत नाही. याचा मला खेद वाटतोय आणि हे नवी मुंबईचं दुर्दैव आहे.
धन्यवाद मंगेशजी. तर अशा प्रकारे नवी मुंबई महानगरपालिकेच्या विभाग उद्यान विभागाच्या मार्फत जे माळी कामगार इथे आपण पाहू शकतो जे बसलेले आहेत, त्यांना साधारणपणे बारा हजार रुपये प्रति महिना फक्त मिळतोय. तीस हजार रुपये प्रति महिना त्यांना मानधन, त्यांचं जे पगार आहे तो मिळणं, प्राप्त होणं महानगरपालिकेने नियुक्त केलेल्या ठेकेदाराकडून, कारण की ठेकेदार पद्धतीवर काम करतात, तर त्या ठेकेदाराने तीस हजार रुपये देणं उचित असताना ते फक्त बारा हजार रुपये येतो आणि उर्वरित अठरा हजार प्रति कामगाराच्या पाठीमागे आणि साडेचारशे लोक फक्त काम करतात, उर्वरित तीनशे साडेतीनशे लोक कामगारांचा पगार असा पूर्ण गायब केला जातो आणि साधारणपणे पंचावन्न लाखा पन्नास ते पंचावन्न लाख रुपये प्रति महिना जो आहे तो अधिकारी आणि ठेकेदार, ज्या अधिकाऱ्यांचं नाव मंगेशजींनी घेतलं ते म्हणजे महानगरपालिकेने नियुक्त केलेला ठेकेदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी असे सर्व मिळून जर महिन्याला पंचावन्न पन्नास ते पंचावन्न लाखाचा जो अपहार आहे तो करत आहेत, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि कामगारांना त्यांचा आर्थिक न्याय जो आहे तो प्राप्त झाला पाहिजे. याच्यासाठी मंगेशजी लाड त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व कामगार आज इथे उपोषणाला बसलेले आहेत आणि उपोषण जे आहे सहावा दिवस आहे, तरी सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत डॉक्टर कैलास शिंदे ते मात्र याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत.
याचा अर्थ असा स्पष्ट होतो की नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत विद्यमान, ते सुद्धा या आर्थिक घोटाळ्यामध्ये भागीदारी आहेत असं साधारणपणे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. तरी पण आमची महानगरपालिकेला आणि महापालिका आयुक्तांना तसेच नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्व लोकप्रतिनिधींना विशेषतः आमची विनंती आहे की त्यांनी या कामगारांकडे लक्ष द्यावे. त्यांच्यासोबत जो काही आर्थिक अन्याय होत आहे त्यांचा प-, त्यांच्या पगाराला घेऊन, त्यांच्या मानधनाला घेऊन तो कुठेतरी दूर करावा आणि अशा प्रकारचं उपोषण ह्यांचं संपलं पाहिजे आणि यांचं अशा प्रकारचं उपोषण पुन्हा होऊ नये यासाठी काही गोष्टी पुढाकार महानगरपालिकेने त्याच प्रकारे विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी घेणं उचित आहे. कॅमेरा पर्सन अथर्वसोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई मुख्यालय बेलापूर इथून.